Hi, hello, good morning. Param, good morning बोल. जलेबीने गुड मॉर्निंग बोल म्हटलं. तुमचं स्वागत आहे. अगं माझी बाई खूपच हुशार आहे. चला आता आम्ही चाललो आहे थोडंसं बाहेर. तुम्हाला काल दाखवलेलं मी की मंदिरामध्ये महादेवांच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे, त्यासाठी पूजेला बसायचं आहे. तर काहीतरी पूजेचं सामान वगैरे खूप सारी लिस्ट दिलेली आहे, तर ती आणायला चाललेली आहे मार्केटला. आणि आता सोबत घेते मी ताईंना, कारण त्या पण पूजेला बसणार आहे. पुन्हा आता त्यांना घ्यायला जायचं आहे आणि पूजेचं सामान वगैरे घेऊन झालं. काय बरं ये वरती चढ, चल कॉटवर आहे. आता याचं काय राहिलंय काय माहिती. मी काहीतरी सुरू केलं का बोलायला, याला मध्ये बोलायचंच राहतं. बोल काय बरं झालं पेपर बिक. आता नमस्कार करून दे मग. आता नमस्कार म्हण.
नमस्कार.
व्हेरी गुड. तुमचं
नमस्कार. कागद कागद
त्याचे ना त्याचे हे दोन लाईन एवढे पाठ झालेले. नमस्कार आणि तुमचं स्वागत आहे. चला परम आहे ना खूप बोलायला. थांब ना, ही साडी घे ना, आपल्या तिथं साडी टाकायची ना. हा चल. आणि नेमकी मी काल साडी पण घेतलेली ना, त्याचाही ब्लाऊज टाकायला जायचं आहे. मग म्हटलं चला एकात एक दोन कामं करू. आता पहिले जाणार मी ब्लाऊज टाकायला आणि नंतर जाणार मार्केटला, आणि मार्केट झालं की मग जाणार शिवायला घ्यायला, कारण खूप सारे काम आहेत. आणि हे तीन दिवस एवढे घाईत आणि धावपळीचे आहेत ना की बहुतेक आज तर माझा ब्लॉग अपलोड होऊन जाईल, पण उद्या मी ब्लॉग कधी अपलोड करेल काय काहीच सांगता येत नाही. कारण पूजा ही सकाळी नऊ वाजेपासून सुरू होणार आहे, तर संध्याकाळपर्यंत चालणार आहे. त्यामुळे व्हिडिओ करणं, एडिटिंग करणं, अपलोडिंग करणं हे जमतं का नाही बघू. चला जसा प्रयत्न होईल, जसा टाईम भेटेल तसं मी तुम्हाला ब्लॉग अपलोड करत राहील. आणि नक्की बघा की आमच्या मंदिरात महादेवांच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा कशी होते आणि सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सेंड करेल. चला आता मी जाते पहिले मार्केटला, खूप टाईम होतोय. चला. ही अशी तयारी झालेली आहे उद्याच्या पूजेची, छान दिसतंय नाही? आलो आम्ही आता मार्केटमध्ये. परम काय घ्यायचंय बाबडे तुला? इथं आलं की त्याला फक्त खेळणे सुचता घ्यायला. का रे काय घ्यायचंय? इंग्लिश? हा थांब, आपण पहिले पूजेचं सामान घेऊन घेऊ हा, आणि मग हे करू. हा गुलाल झाला तर खोबऱ्याच्या वाट्यात काढा. खूप सारं सामान घ्यायचंय अजून, तर एक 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 लिस्ट चालू आहे. परम त्रास नको ना देऊ बबडी. काय त्याचं तोंडच बंद होणार नाही. हे घ्यायचंय, ते घ्यायचंय, ते घ्यायचंय. हा थांब, घेऊन देते थांब. हम्म कपडे वगैरे भारी आहे. अष्टगंध टाका ना, लय शोधावं लागतंय तुम्हाला का हो?
थांब थांब थांब.
काय झालंय परमला?
तिला ते एबीसीडी
थांब ना, ते काका खाली उतरले का तुला देतील. परम काय घेतलं तू मार्केटमध्ये? गाली दाखव बल तुझी गाली, छान छान आहे का?
गाली.
हम्म मार्केटमध्ये आलं म्हणजे तो घेणार नाही असं होणारच नाही का रे पमा? केव्हाची लांबण लावलेली होती, गाडी पाहिजे गाडी पाहिजे का ले लागो पोरस. चला आता आम्ही हिशोब करून घेतो. हे पहा इकडे आमचा हिशोब चालू आहे, आता किती बिल काढतील काय माहिती.
पाहू आता काय म्हणता काय नाही.
हा चला आता झाली आपलं याचं पूजेचं सामान घेऊन आता स्वीट्स मध्ये जाऊ. गाईचं तूप घ्यायचंय आणि फुलं. परमची शॉपिंग झाली हो ना परम?
ते पाय ते पाय.
गाली घेतली गाली. <laughs> परमला फायनली आली घरात. किती वाजले? पावणे दोन. बापरे. आणि आज नेमकं असं झालंय की शिवायची स्कूल पण थोडी लवकर सुटली, ऊन खूप वाढायला लागलं ना त्यामुळे. पण असं झालं आता एवढी भूक लागली आहे आणि आता काहीतरी खायला बनवायचं आहे अजून. हे बा माझ्या पमा. पमा काय घेतलं मार्केटमध्ये?
गाली.
नीट उभं लावून सांग ना, नीट बसून. कोणा शालकी गाली आहे? पप्पांच्या गाली शालकी.
बापा मम्मी बदले मम्मी.
एक्स यू व्ही काय आहे?
बापा.
X U V
Koki.
X U V.
E. E. बापा बाप मम्मी मम्मी. बाप.
झालं काय?
बदले.
हो हो
कबड्डी बदले कबड्डी आपा.
बरं चल आता मला बोलू दे. झालं काय? हा थांब, तूच बोल थोड्या वेळाने, दोन मिनटं. मार्केटमध्ये त्याचं चाललेलं की मला गाडी घे, पप्पाची गाडी पप्पाची गाडी. मी त्याला म्हणते अरे पप्पाची गाडी पप्पाची गाडी नाही आली, पप्पाची गाडी कुठून येईल? त्याचं मला तेच चाललं, पप्पाची गाडी पप्पाची गाडी. मग नंतर आता घरी आली, मग बघितली तर त्याने त्याच्या पप्पांच्या गाडीसारखी गाडी बघितली, ते माझ्या हाता डोक्यात आलं. म्हटलं अरे बापरे. आणि मग म्हणतोय पाहिलं पप्पाची गाली माझी गाली. हो ना पमा? तू खिचडी खाशील ना? येल्लो येल्लो काय खायची तुला? चाऊमिन फका देऊ का? खिचडी हो मान, हो खिचडी खाईल.
आता काय करते, आहो तर नाही आहे जेवायला, कारण तुम्हाला मी सांगितलेलं की उद्यापासून आमच्या मंदिराची पूजा सुरू होणार आहे. मग सगळं सामान वगैरे मी घेऊन आली आणि आता जेवायला फक्त आहे आम्ही दोघं, म्हणजे दोघं पोरं आणि मी. तर मग म्हटलं चला पोरांना आहे ना येलो खिचडी खूप आवडते, तर मग आता पटक्यात रेडी होईल ती खिचडीच, भूक लागल्यावर. आणि बाहेरचं खायला काय नाही, मी बाहेरचं खायला आणणार होती, पण ऊन एवढं आहे ना की ते बाहेरचं खायची इच्छाच होत नाही, की ते असे पाववडे आणि समोसा ते अजिबात नको नको वाटतं आता उन्हामध्ये खायला. म्हणून मग म्हटलं चला आता पहिले तांदूळ घेते आणि मस्तपैकी येलो खिचडी करते. आणि त्याच्यावर आम्ही करतो लसणाचं तेल येलो खिचडीवर. जर कधी मला टाईम जर भेटला ना तर मी तुम्हाला शेअर करते की येलो खिचडी कसं आपल्याला खायला पण कंटाळा येतो, नुसती फिकी फिकी खिचडी आहे. तर त्याच्यावर आहे ना लसणाचं तेल बनवायचं आणि ते टाकून खायचं, एक नंबर लागतं. चला मग, तू का वरती आला माझ्या मागे मागे? मी चालली आहे खाली. पमा मी खाली चालली, चल तुला खाली माशा लावून देते. हां चल पेपा पिग लावते, कारण वरती जर राहिला ना की हे पाय इकडे आहे शिवाय बसलेला, इकडे टी व्ही बघतोय. त्या दोघांचे इतके भांडणं होतील ना की माझा स्वयंपाक बाजूला राहून जाईल, माझ्या दोघांचे भांडणच सोडवावे लागतील. चल खाली ये, चल. आणि एका ताईची कमेंट होती मला की होम टूर दाखवा असं, तर नक्की मी दाखवण्याचा प्रयत्न करेल, पण एवढ्या वीकमध्ये तर शक्य नाही मला होम टूर दाखवणं. चल ना खाली उतर. अं काय बोलायला लावले मी? काय म्हणायचं? कड्यावर प्लीज वन बाय ग माझी बबलीच्या. त्याचे म्हणणे मम्मी मला कल्यावर घे. तर हा ते होम टूरचं मी तुम्हाला ना नेक्स्ट वीकमध्ये नक्की तुम्हाला शेअर करेल की आमचं घर कसं आहे काय, आणि होम टूर नक्की देईल, पण या हप्त्यात नाही जमणार, पुढच्या हप्त्यात आहे ना तुम्हाला मी नक्की दाखवते. चला आता पटापट बनवते. आता वाजत आले दोन, पटकन खाते काहीतरी, खूप डेंजर भूक लागली. चला आता शिवायला अभ्यासाला बसवलं तर सगळ्यात पहिले अभ्यास करायला कोण आलं तर आमचा अभ्यासू किडा. काय लिहितो पमा?
इंग्लिश.
इंग्लिश लिहितोय? A B C D
याची एबीसीडी का अशी?
दाखव बरं कशी ए बी सी डी आहे.
Multi
आहा, काय A B C D?
<laughs> त्यांना बोलून दाखव. ए B बोलून दाखव ना ए बी सी डी.
G A G.
बरं जाऊ दे, one two three four बोलून दाखव.
Apple got apple got apple.
नाही, वन
Two, three, four,
जोरात,
Four
five, six, six, five,
seven eight.
nine, ten.
nine
एवढा कोकिळा झालाय की असं कान देऊन ऐकावं लागलं असेल परमने काय वन टू थ्री फोर बोललंय. हो ना परम? आता उद्यापासून तीन दिवस मला काही टाइम भेटणार नाही याच्याकडे बघायला अभ्यासाला. हो तूच बोला, पण बोला काय जोरात बोल.
One, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Six, very good, clap clap clap. कसं क्लॅप करतो?
five seven six.
<laughs> तर मग शिवायला म्हटलं चल अभ्यास करून घे, परत तीन दिवस टाइम नाहीये. तर शिवायच्या आधी हाच माझा अभ्यास किडा आधी अभ्यास करायला आलाय.
चार, चार,
हो हो.
two, three, चार.
आणि हे बघा, हे याने घराचा अवतार पा कसा क- ए बापरे, हे एवढे ते भांडे मांडून ठेवले, हे भांडे ठेवायची जागा आहे का रे? हे पा, ही गाडी कुठे, काय कुठे, बाई घराचा अवतार पा कसा आहे.
परत ठेवले.
म्हणजे आत आत्ता माझं आवरलं स्वयंपाकाचं सगळं काम.
मम्मी.
याला म्हटलं शिवायला अभ्यासाला बैस, तर हा आला आणि घरात पा केवढा पसारा घालून ठेवलेला आहे. कोणी घातला हा पसारा?
दादानी.
Very good. सगळं कोण करतं?
Two, चार, five, six, seven, six, seven.
मला एक सांग, सगळं घाण कोण करतं? ते सोड, five six. हां, पसारा कोणी घातला?
दादानी.
काम कोण वाढवतं?
नऊ.
दादा.
नाही.
मग परम.
नाही.
मग
दादा.
इतका भामटाय ना, काही असू द्या दादानी, काही असू द्या दादानी. चला आता मला हा पसारा आवरायचा आहे आणि याचा अभ्यासही घ्यायचा आहे.
मला काय माहित,
हे पा कसं बसलंय अभ्यासाला. किती शिकवा मुलांना कसं बसायचं काय बसायचं, पण सुधारणार नाही. काय झालं, काय पाहिजे त्याचं? काय घेतलं रे?
त्याच्यात नाही काहीच नाही घेतलं,
इरेजर घेतलं का त्याचं?
काहीच नाही घेतलंय ना ग, काहीच नाही घेतलंय ना ग.
शार्पनर घेतलं? परत कुठे गेलं तुझं इरेजर शार्पनर?
फक्त घेतो ना.
खोटारडा, तू त्याचं काहीतरी घेतलंय, तो रडायला लागलाय, पटकन दे, दे पटकन दे त्याला इरेजर.
इरेजर घेतले फक्त, इरेजर घेतले. शॉपनर मी नाही घेतले, फक्त इरेजर.
आता हा मुलगा मोठा आहे ना, याने समजून घ्यावं ना बरं त्याला. हा नऊ वर्षाचा.
बघ स्कॅनर, स्कॅनर बघ, स्कॅनर.
दे त्याला, त्याला दे, त्याचा भोंगा बंद कर, त्याचा भोंगा बंद कर.
इरेजर, इरेजर घेतले मी बघ. दर इरेजर घेतलं होतं.
दर इरेजर घेतलं होतं का?
टॉप माझ्याकडे नाही यार, नाही आहे माझ्याकडे.
शार्पनर दे, तू बरोबर सांगतोय, शार्पनर पण मी घेतलंय असं. हा
इरेजर घेतलं होतं मी.
अच्छा पाहिजे मला चहा पाहिजे.
दे लवकर
यार, इरेजर घेतलं होतं दिला ना यार.
दे. हे दोघांचे भांडणांनी ना खरंच मला वैताग आलेला आहे. हा लहान तर लहान आणि मोठा त्याच्याहून जास्त लहान.
हा.
हे बाई नाटकी रडणं कसा रडतो.
मला पडेल पेन्सिल.
चला आता आवरते, ये यांचं ना चालूच राहणार आहे. चला आता मी काढते मेहंदी, कारण उद्या आहे आमचा सण, दिवाळ सणपेक्षा कमी नाही, म्हणजे आमची शिवजयंती. आणि उद्या आहे आमच्या महाराजांची जयंती, त्यामुळे मेहंदी काढते.
परम कट्टी
दीप्ति को मराठी समझ में नहीं आती हो कहना रे?
आती आती.
आती है क्या?
मला मराठी कळते.
अरे बाप रे, मराठी. हमारी दीप्ति मराठी में बात करने लगी, इससे बड़ा सरप्राइज नहीं है. ये आई थी ना आ, कि, कितने महीने पहले रे?
जून जून में.
हाँ जून में. तो हम कुछ भी बोलते थे ना, ये बोलती थी क्या बोल रहे हैं भाभी, समझ में नहीं आ रहा. और अभी बोल रही मला मराठी येते, येते का समजते?
हो, मला समजते.
काय झालं काय झालं? दादानी मारलं आणि
हो, आधी.
तर चालू आहे आमची शिवजयंतीची तयारी. प्रत्येकासाठी शिवजयंतीचा दिवस हा दिवाळ सणासारखाच असतो, जसा की आमच्यासाठी आहे म्हणून आम्ही जसं दिवाळीला रेडी होतो ना तसंच शिवजयंतीलाही होतो. तर त्याची तयारी आहे, तसं तुम्हाला उद्या दाखवते. चला आता माझं आवरत आले सगळे कामं आणि खरंच मेहंदी छान वाटते नाही? हम्म. तर पोरं बसले जेवायला. पमा का खाते?
खिचडी
अगं बाई छान आहे का खिचडी?
एकदम झक्कास.
तिखट लागली पमा? बाई तिखट लागली माझी सोन पापडीला. हे पोरं कधी मोठे होऊन जाता ना कळत सुद्धा नाही. बघा ना हा परम पहिले माझ्याच हाताने जेवायचा, मम्मा मम्मा करायचा आणि आता त्याच्या हाताने जेवतोय. तिखट झाली. शिवाय आपल्याला आमंत्रण येणार का भाऊ जेवायचं?
आमंत्रण चला आमंत्रण
का मुहूर्त काढायचा आहे जेवणासाठी?
मुहूर्त
हे माझ्या शिवायला आहे ना अजिबात काहीच खायचं वेळ नाहीये ना, धड जेवण करणार ना दुसरं काही खाणार.
तेल टाकले का महा का?
मग नाही का काय काय करू या पोराचं? हाय ना हा लहान तरी माझा बरा आहे बिचारा, जे आलं ते खाऊन घेईल. पण हा जो मोठा मुलगा आहे माझा शिवाय,
हम्म तोच ते पाहिजे ते खाऊन घेईल.
हा हा मी तेच म्हणणार होते.
पॅकेट सगळं
सगळ्यात पहिले आहे दुकानातले पाकिट, सेकंड नंबर आहे पिझ्झा, थर्ड नंबर आहे बर्गर, फोर्थ नंबर आहे
फोर नंबर आहे फ्रेंच फ्राय आणि फिफ्थ नंबर आहे आणि सिक्स नंबर आहे मोमोज.
वडापाव, मोमोज.
I like momos.
हा आणि भाजी भाकरी, भाजी भाकरी नंबरच नाही का आपल्याकडे?
नाही, आपल्याकडे नंबर नाही. थोडा डायरेक्ट अंडावरती.
पाहिलं म्हणजे त्याला घरातलं नको. आणि माझा हा परम आहे ना बिचारा सगळं खाऊन जातो बर का. पमा ते पा आता लगेच खिचडी खाईल पा.
बिचारा.
किती गुणाची ग माझी सोनपाखरी. म्हणजे ना माझ्या परमचं असे नाटकं नाही आहे की पाकिटच पाहिजे, पिझ्झाच पाहिजे. भाकरी जरी आली ना तरी तो एकदम आनंदाने खातो. म्हणतात ना मोठा जेवढा हुशार त्याच्याहून लहाना
दुप्पट घाण,
<laughs> किती बेकार आहे, तिप्पट हुशार.
तिप्पट घाण.
चला हे पोरं आहे ना बडबड करतच राहतील. आता आवरलं माझं सगळं.
एक मिनिट इकडे दाखव.
काय राहिलंय? काही पण नाही.
तुम्हाला ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये दिसतो किती किती गोड पोरगा आहे, शिवायच मस्ती करतो.
हा
आणि आता इथं काही घेतलं का लगेच डिशूम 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 डिशूम.
परम परम आवर, जेवण कर पटापट. मग तो डिशुम डिशुम करणार नाही तो कोण करेल.
मी
चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. अरे मी करणार आहे तुमच्याकडे कॅमेरा, तिथंच बसा.
आजचा ब्लॉग आवडला तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
बरं आता बसायचं तर मी तुमच्याकडे करेल कॅमेरा. मला माहिती आहे तुम्हाला ब्लॉग एंड केल्याशिवाय तुम्हाला झोप लागत नाही.
ओके,
ते झोपेतही बाय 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 करत असतील. <laughs> कसे हसताय बा.
गेली आहे.
चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा
आता परमला बोलू दे. आणि आमच्या चॅनलचे असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
पमा काय करा आणि तुम्ही आता जेवून घ्या, जेवून घ्या. त्यांना सांगा या जेवायला. ओ बापरे, त्याला ना डेकर आला, डेकर आहे त्याचा तो बोलला. चला bye, good night.
See you, good night, sweet dream.
Param
Good night.
Bye.
Bye.
चला.